जय शिवराय मित्रांनो, मी रोशन साबळे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे बोईसरमध्ये आणि बोईसरमध्ये आसावा किल्ल्याला आज आपण भेट देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आसावा किल्ला बघायला भेटणार आणि संपूर्ण आसावा किल्ल्याचा इतिहाससुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मंडळी, हा जो रोड येतोय ना, हा स्टेशनवरून रोड येतोय आणि हा इथे स्टॉपला दिसतोय बारीपाडा आणि हा बारीपाडा स्टॉपजवळ आपल्याला उतरायचं आहे. आपल्याला डमडमवाल्याने इथं सोडलेलं आहे आणि हा बाजूने एक कच्चा रोड जातो आहे आणि आता ह्या रोडने आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे एक विराज फॅक्टरी लागेल आणि विराज फॅक्टरीच्या बाजूनेच रस्ता जातो. तर चला जाऊ आता किल्ल्यावरती. तर मंडळी, आपण इकडून आलेलो आणि इथे पुढे आल्याच्या नंतरला ही आपली फॅक्टरी आहे. फॅक्टरीच्या इथून आपण बाजूने रोडने आल्याच्या नंतरला ह्या साईडला एक लेफ्टला रस्ता जातो, एक राईटला रस्ता जातो आहे. तर आपल्याला लेफ्ट साईडला जायचं नाही आहे. लेफ्ट साईडला सुद्धा आम्ही जाऊन बघितलं, मग पुढे जाऊन रस्ता बंद होतो आहे. तर हा राईट मारायचा आहे आणि राईट मारल्याच्या नंतरला बघू आता धनंजय एक दादा आहेत, तन्मय दादा करून, त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करतो की कसं जायचं आहे करून. तर आता आपण राईटनी, ते तन्मय दादा बोलले की राईटनी जा करून, तर बघू आता आपण इकडून जाऊन बघूया. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओ मित्रांनो भरपूर आहेत आसावा किल्ल्याचे, पण कुणी असा प्रॉपर असा रूट दाखवलेला नाही आहे. तर आपण प्रयत्न करूया की पूर्ण व्यवस्थित सर्व दाखवण्याचा की कसं आपल्याला यायचं आहे ते. तर चला आता. हां चल,
म्हणजे काय तुला पण टेन्शन नाही असं राहिलं तरी पण जे पाहिजे ते भाग घेशील तू.
हां कंटिन्यू.
इनर घालायलाच पाहिजे ना.
तर मंडळी ही चढाण एक पार करून इकडून आलो आपण आता. आणि इथं थोडंसं पुढे आल्याच्या नंतरला त्या साईडला एक लँडमार्क म्हणून मार्क केलेलं आहे आणि या साईडला सुद्धा आहे. तर आपल्याला इकडे वरच्या दिशेला जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्यावरती बा रायगड परिवाराची स्वच्छता मोहीम म्हणजे सर्व संवर्धनाचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर ते आता आपल्याला वरती गेल्यावर दिसेलच. तर चला आता इकडून जाऊया आता वाट शोधत शोधत. तर चला. धारा लागलेल्या आहेत.
तर हा सर्वत्र आता वरचा भाग आहे एक टेकडीचा. ही पाटी आहे. जरा पाणी पितोय कारण दम लागलाय. हा हा तुम्हाला शिकवणार आता.
आई ग, आ पाय दुखले रे.
हा
चार महिन्यानंतर ट्रेकिंग, चार चार पाच महिने जास्त आले
चार महिने नाही जास्त. कुठला केलेला असला असला आशेरीगडच ना? नाही, कुठला केलेला असला ते होसाळगड.
नाही.
फेब्रुवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल जानेवारी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी चार महिन्यानंतर नाही, फेब्रुवारी नाही, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, नववा महिना.
घोसाळगड हा फेब्रुवारी नाही, जानेवारी जानेवारी सव्वीस जानेवारी. चार पण नाही, नऊ महिन्यानंतर
धास दर
नऊ महिन्यानंतर ट्रेकिंग करतो.
ती सवय मोडते. निघूया आता पुढे पुढच्या प्रवासाला. असं घामटा काढतोय. हा घामटा काढतो. एक तास एक एक तास वीस मिनिटं आपण त्याचा व्हिडिओ करत करत चाललोय म्हणून.
तरी नशीब आपण लवकर चालू केलं.
चलो कॅरी ऑन.
ऐक तर मंडळी आठ वाजता चालायला सुरुवात केलेली आहे आणि आता झालेले आहेत पावणे नऊ, पाऊण तास झाला आहे, चालतोय आपण कंटिन्यू. आणि फेब्रुवारीमध्ये असा मोठा ट्रेक केला होता किल्ले घोसालगड. त्याच्यानंतर जवळजवळ आता सात ते आठ महिने झालेत, त्याच्यानंतर आता ट्रेक चालू करतोय परत एकदा. त्यामुळे थोडा थकवा जाणवतोय आणि तेवढाच घामसुद्धा निघतोय. हालत खूप बिकट आहे. आणि जर तुम्ही असं गॅप देऊन लगेच असं म्हणजे गिरिदुर्ग करणार असाल तर एक सजेस्ट करीन, नका करू, खूप भारी पडतं. कारण बॉडीला आपल्या सवय नसते, त्यामुळे असं तुम्ही बघू शकता आता किती धाप लागतोय चालताना. तर मंडळी आपण हा समोरचा डोंगर पार करून आलेलो आहे आणि हा डोंगर चढल्याच्या नंतरला हे बघा इकडून अशी एक वाट आलेली आहे, हे बघा इथून अशी एक वाट आलेली आहे आणि इथे लँडमार्कसुद्धा दिलेला आहे की वरच्या साईडला करून. पण इथे आल्याच्या नंतरला तुम्ही बघू शकता पूर्ण ओपन, पण हा कातल कातळ आहे पूर्ण आणि पूर्ण ओपन जागा आहे आणि गवत वाढल्यामुळे समजतसुद्धा नाही आहे की म्हणजे एक्झॅक्टली रस्ता कुठून आहे तो. आणि इथून तुम्ही बघू शकता हे बघा संपूर्ण असा हा पूर्ण कातल कडा आहे, म्हणजे कातल पूर्ण आहे आणि इकडून बाजूनीच ही वाट जाते जी आपल्याला गडावरती घेऊन जाते. तर या वाटेने आता जायचं आहे वरती, तिकडे बघू शकता धनंजय गेलेला अगोदर वरती. तर चला आता ह्या वाटेने आपण वरती जाऊया. चला इथून मित्रांनो बाजूने तुम्हाला वाट दाखवली, त्या वाटेवरून इथून पुढे आल्याच्या नंतरला हे बघा बहुतेक ठिकाणी असे लँडमार्क केलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. तर बारायगड परिवाराचे खूप खूप आभार की त्यांनी याच्या बहुतेक ठिकाणी लँडमार्क करून ठेवलेले आहेत. चला जाऊ आता, खूप थकवा जाणवतोय. चला
किल्ल्याची तटबंदी लागलेली आहे.
तर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही संपूर्ण अशी किल्ल्याची तटबंदी आहे आणि ट्रेक चालू करून बरोबर एक तास झाला आहे आणि एक तास एक तासामधले पाच दहा मिनटं इकडे तिकडे करा, चाळीस ते पन्नास मिनटामध्ये आपण प्रॉपर किल्ल्यावरती पोचतो. तर चला तटबंदी तर बघून झाले, तर बघू किल्ल्यावरती आपल्याला अजून काय काय वास्तू बघायला भेटतात त्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हां, हा आहे किल्ल्याचा मॅप. तर मंडळी आपण तिकडून आलेलो त्या साईडून, ह्या साईडला तुम्ही बघू शकता की भगवा ध्वज आपला फडकतोय आणि तिकडे दोन तोफा आहेत, त्या तुम्हाला मी जाताना दाखवतो. त्या आम्ही थोड्या स्किप केलेल्या आहेत कारण त्या तोफेंचा तोफेची थोडीशी माहिती तुम्हाला सांगायची आहे की ते त्या तोफा नक्की कुठे होत्या आणि त्या तिथे कशा आल्या हे तुम्हाला सर्व मी नंतरला सांगणार आहे. तर आधी पहिला आपण इथे दोन पाण्याचे टाके बघत आहे, खोदीव टाके आहेत. ह्या साईडला एक आहे आणि एक ह्या साईडला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला सुद्धा हे बघा, ह्या साईडला फलक लावलेला आहे की खोदीव पाण्याचं टाकं करून. अशा प्रकारे हे लांबलचक असं खोदीव पाण्याचं टाकं आणि ह्या साईडला एक पाण्याचं टाकं आणि इथे वरती अजूनही काहीतरी वास्तू दिसते, तर आता ती आपण जाऊन बघूया. आणि मित्रांनो टाकं जे आहे हे पूर्वीच्या काळी पुरं बंदिस्त होतं असेल, कारण त्याचे जे खांब लावणं म्हणजे खांब जे रोवले जात होते त्याचे छिद्र आपल्याला इथे इथे ह्या साईडला ह्या साईडला आपल्याला दिसत आहे. आणि इथे असे खांब टाकून याच्यावरती असं छत टाकलं जात असे त्या काळी शिवकाळामध्ये, आणि त्या काळी ह्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी केला जात होता. पण सध्या हे जे छत आहे त्याचं पूर्णपणे पडझड झालेलं आहे आणि हे पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. पण जर इथे संवर्धन करताना हातपाय वगैरे धुण्यासाठी ह्या पाण्याचा नक्कीच वापर होत असेल. आणि आता तरी ही पाण्याची टाकी अगदी तुडुंब भरलेली आहेत. या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे. आणि मित्रांनो इथे ह्या गडावरती कालच दिवाळी दीप महोत्सव कालच साजरा केलेला आहे, जो बारायगड परिवाराने इथे या किल्ल्यावरती दीप महोत्सव साजरा केलेला. त्याच्या पंत्या वगैरे इथे आपल्याला इथे दिसत असतील काही ठिकाणी. तर चला आता इथून आपण वरती जाऊ. तर मंडळी ह्या साईडला ते दोन पाण्याची टाकी आहेत आणि तिथून थोडंसं पुढे आल्याच्या नंतरला हे किल्ल्यावरील सर्वात मोठं सर्वात मोठं असं पाण्याचं टाकं, बांधीव पाण्याचं टाकं तुम्ही बघू शकता. हे बघा केवढं मोठं मित्रांनो हे टाकं आहे आणि याची पाण्याची क्षमता किती असेल याचा आपल्याला हे टाकं पाहिल्यानंतर ह्याचा आपल्याला एक अंदाज येतो. ते बघू शकता कशा प्रकारे बांधीव टाका आहे आणि त्या साईडून शिळ्या पायऱ्यासुद्धा आहेत उतरायसाठी टाक्याच्या आतमध्ये. आणि खूप सुंदर असं मित्रांनो हे बांधीव टाका आहे. तर आपण तिकडे जाऊन बघूया, तिकडे अजून काय आपल्याला दिसतं का ते जरा त्या साईडला जाऊन दाखवतो तुम्हाला.
नको जाऊ रोशन.
हे बघा, बघू शकता बघू शकता मित्रांनो, खूप प्रशस्त असं हे पाण्याचं टाका आणि बांधीव टाका आहे. खूप छान प्रकारे ह्याची जी रचना आहे ती खूप छान प्रकारे केलेली आहे. या साईडून पायऱ्यासुद्धा आहेत जे टाक्यामध्ये आपण उतरू शकतो, पण सध्या तरी हे टाकं पूर्ण रिकामी आहे. तर चला, खूप सुंदर असं हे पाण्याचं टाकं आहे. आता इथून आपण बाहेर निघूया आणि अजून आपल्याला किल्ल्यावरती अजून काय काय वास्तू पाहायला भेटतात त्या बघूया. तर मंडळी, या साईडलाच ते पाण्याचं टाका आहे आणि पाण्याच्या टाक्याच्या एक्झॅक्टली समोर, म्हणजे पाण्याच्या टाक्याच्या एकदम समोर इथे वाड्याचे अवशेष आहेत. पटकन मित्रांनो लक्षात येत नाही कारण त्याच्यावरती आता सध्या तरी ठेवलेले आहेत, पण नक्कीच इथे संवर्धन होतं आणि संवर्धन केल्यानंतर ही सर्व वास्तू आपल्याला व्यवस्थितरित्या बघायला भेटेल. बा रायगड परिवाराचे खूप खूप आभार की त्यांच्यामुळे काही ठिकाणी, भरपूर ठिकाणी मित्रांनो ते गड संवर्धनाचे कामं करत असतात, त्यांच्यामुळे अशा ऐतिहासिक वास्तू बघण्याला बघायला भेटतात व्यवस्थितरित्या. आणि हे असे वाड्याचे अवशेष, त्याचा चौथरा आपल्याला या साईडला दिसू शकतो. हा बघा,
हा चौतारच आहे असा, म्हणजे बघायला गेलं तर चौतारच आहे. आणि हे बघ इथे आहे ना, इथे तसं म्हणजे प्रॉपर दगड वगैरे कळतातच आहे चौतारे. आणि इथे जर आलो ना, हे पायऱ्यात वाटतं या, म्हणजे इथून असं दरवाजा वगैरे असेल काय रे, वाट अशी असे दोन पायऱ्या आहेत, हे वरती मग चढायचं.
दोन पायऱ्या आहेत बरोबर.
मग कसं असतं हे लाकडी सगळं, बाकीचं हे सगळं लाकडाच असणार तेव्हा जे असेल ते, ते सगळं गेलं, फक्त तर राहिले ते फक्त एवढंच. पकड.
तर मित्रांनो खूप वाडा असू शकतो किंवा सदरी असू शकते. आपण फक्त एक तर्क लावू शकतो की नक्की कसली वास्तू आहे करून, पण माझ्या मते तरी हा वाडाच असू शकतो, कारण
हा वाडाच आहे हे रोशन, हा गेरू आहे, ही वीट आहे.
इथे ह्या साईडला जसं धनंजयने माझ्या सांगितलं दोन पायऱ्यासुद्धा दिसत आहेत जिथून असं आतमध्ये एंटर होत असणार आणि ह्याच्यावरचं जे बांधकाम असणार ते लाकडी बांधकाम होतं असेल, पण त्याची सध्या पूर्णपणे पडझड झालेली आहे. आता फक्त उरले आहेत ते फक्त दगडी अवशेष.
तर चला मंडळी, आता तोफा बघायला जाऊया आणि त्या तोफेच्या इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला तोफेचा इतिहास सांगतो. त्या तोफा कुठे होत्या आणि त्या तिथे कशा आल्या हे सर्व मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आता तोफा बघायला जाऊ आपण. तर मित्रांनो, या साईडला वरच्या साईडला इथे वाड्याचे अवशेष आहेत आणि या साईडला बुरुज म्हणजे तटबंदी आहे आणि तिथे तोफ वगैरे आहे. तोफेच्या इथं थोडंसं आपण पूजन वगैरे केलेलं आणि तिथून इथून खाली आलेलो आणि इथे खाली आल्याच्या नंतरला या साईडला इथे आपल्याला खोदीव पाण्याचं टाकं दिसत आहे. बांधीव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. घडीव दगडामध्ये असे बांधीव पाण्याचं टाका आहे, पण सध्या तरी हे सुकलेलं आहे पूर्णपणे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आता झाडे वाढलेले आहेत, त्यामुळे हे टाकं भरणं तरी अशक्य आहे, कारण पूर्ण झाडे वगैरे वाढलेले आहे आणि मला नाही वाटत त्याच्यामध्ये पाणी साचत असणार. आणि हे बघा संपूर्ण हितपर्यंत असं हे पाण्याचं टाकं आहे बांधीव आणि या साईडला काही नाही, या साईडला मोकळं आहे. आणि ह्याच्या ह्या साईडला इकडे खाली महादरवाजा आहे. तर आता आपण तो महादरवाजा बघायला जाऊया, चला. तर मंडळी, हे किल्ल्याचं महादरवाजा आहे. सध्या तरी मित्रांनो ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. उद्ध्वस्त म्हणजे मित्रांनो पूर्ण त्याची पडझड झालेली आहे. आणि हे असं किल्ल्याचा महादरवाजा आहे. इथून वरती गेल्याच्या नंतर ह्या साईडला देवड्यासारखं काहीतरी वाटतंय, तर आता ते आपण बघूया. आणि हे बघा, हे किल्ल्याचा महादरवाजा आहे. सध्या तरी जरी याची कमान अस्तित्वात नसली तरी हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, त्यामुळे या महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर या साईडला एक पायऱ्या जातात आहेत, एक दोन तीन तीन पायऱ्या चढल्यानंतर इथे एक चौतर आहे. असा माझ्या मते हे बहुतेक पारेकरांची देवडी वगैरे असू शकते. आणि या साईडला तो बुरुजाचा भाग जो महादरवाजाचा असेल. आणि इथून वरती गेल्याच्या नंतरला ह्या साईडला इथे अजून एक छोटेखानी दरवाजा होता असणार नक्कीच. आणि ह्या साईडला सुद्धा ही पारेकरांची देवडीच असणार मित्रांनो, कारण दरवाजाच्या ऑलमोस्ट बाजूला ही वास्तू आहे, त्यामुळे ही देवडीच असू शकते. आणि ह्या अशा पारेकरांची देवडी. आणि हा आहे तो आपला महादरवाजा जो सध्या पूर्णपणे त्याची पूर्ण पूर्णपणे पडझड झालेली आहे, बघू शकता. खूप वाईट वाटतं मित्रांनो, पण बा रायगड परिवाराचे खूप खूप आभार जे इथे संवर्धन करत असतात आणि त्यांच्यामुळे बऱ्यापैकी हा महादरवाजा आता आपल्याला बघायला भेटतोय. तर चला आता महादरवाजा तर आपला बघून झालेला आहे. आता जाऊ ती म्हणजे इथेच कुठेतरी बाजूला एक गुफा आहे, जी नैसर्गिक गुफा आहे, तर ती आता आपण बघायला जाऊया. तर मित्रांनो आपण इकडून खाली उतरलेलो गुहा बघायसाठी आणि खूप उतरंड आहे इथून, रिस्की आहे खूप. तर धनंजयला खाली पाठवलेलं गुहा आहे की नाही बघण्यासाठी, कारण एवढं खाली असेल असं वाटत नव्हतं आम्हाला, पण खूप खाली आहे महादरवाजापासून. दहा पंधरा मिनटं खाली उतरायचं. धनंजय तिथे आहे बघा, तर मंडळी धनंजय तिथे खाली गेला आहे, गुफा काय आम्हाला भेटली नाही. इथून समोर एक सरोवरचा हे तलाव दिसतंय पाण्याचा. टाक गुहा इथेच कुठेतरी आहे पण भेटतच नाही आहे.
येतोय की नाही?
धनंजय अक्षरशः पूर्ण पूर्ण खाली जाऊन आला, पण गुहा काय आम्हाला भेटली नाही. तर आता परत वरती चढतोय तो, दिसतो का हो का? हा पहिला आदिमानव होता, आदिमानव.
ए बाबा असं काय बोलू नको. हा गुफा नाही भेटली,
गुफा नाही भेटली बघितलं.
भेटली म्हणजे पहिलंच भरपूर चाललोय, भरपूर चढलोय आणि वेळ आता झाली आहे अकरा वाजत आलेत, त्यामुळे ऊन डोक्यावरती आहे, सूर्य तापलाय आणि गरमी वाढत चालली आहे, त्यामुळे कल्टी आपल्याला मारावी लागेल.
तर मित्रांनो गुफा आता इथेच आपण पोस्टपोन करत आहोत. आता सर सीधा जाऊ वरती भेटल्यानंतर तोफेजवळ आता, आणि तोफेजवळ जाऊन तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तोफेची थोडीशी माहिती तुम्हाला सांगायची आहे, त्या तोफा नक्की कुठे भेटल्या होत्या त्या, तर ते आता आपण तोफेच्या इथे गेल्यानंतर ऐकूया. तर चला आता इथून खडी चढाई आहे, जवळजवळ पंधरा मिनटं तरी वरती चढायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं. तर आता जाऊया, आणि गुहा तर काय आपल्याला भेटली नाही, तर चला. तर मंडळी ज्या गुफेसाठी एवढा अट्टाहास केला होता, ही बघा ही ती गुफा आहे. प्रॉपर अशी चाळीस ते पन्नास लोक आरामात राहतील इथे, म्हणजे प्रॉपर टेंट वगैरे राहून राहू शकतात.
फायनली मंडळी
अशी ही गुफा आहे. थोडासा जरा गाळ साचला आहे म्हणजे, बाकी गुफा एकदम प्रशस्त आहे.
काय बोलू, शेवटी फायनली आलो. दोन दादाची पब्लिक होती,
म्हणजे नाही म्हटलं तर टेंट लावले ना तर एक पन्नास साठ जण आरामात झोपतील एवढी ही गुफा आहे.
त्यांनी मला सांगितलं, कारण की ते ज्या गावातून आले ते गाव होतं बाहेर पाडून आपल्या ते त्यांचे मामाचे गाव ते असं आहे तिथे त्या त्या
आणि शेवटी गुफा शोधून काढलीच, म्हणजे खूप खाली आहे, खूप खाली आहे. किल्ला एका साईडला राहिला आणि आम्ही गुफा शोधायला आलो एका साईडला.
गेलं त्याच्या खाली
तर अशा प्रकारे मित्रांनो खूप सुंदर अशी गुफा.
सध्या
आणि आता चला, आता आपण मार्गस्थ होऊया, किल्ल्यावरती जायचं आहे. तोफेच्या इथे जाऊन नाश्ता वगैरे करूया, त्याच्यानंतर मग गड उतरूया. चला तर मंडळी, या इथे अशा दोन तोफा आहेत आणि मगाशी बोलल्याप्रमाणे या तोफा इकडे कुठेतरी खाली इथे कुठेतरी पडलेल्या होत्या, म्हणजे खाली दरीमध्ये पडलेल्या होत्या आणि बारायकर परिवाराने त्या खाली दरीमध्ये पडलेल्या तोफा सर्व आणून इथे संवर्धन केलेलं आहे त्या तोफेंना. आणि रणगाडा तोफेचा जो तोफ ज्याच्यावर ठेवला जातो तो तोफगाडा आणि तोफ अशा ठिकाणी इथे संवर्धन करण्यात आले आहेत. आणि ह्या दोन्ही तोफा इथे खाली दरीमध्ये होत्या आणि त्या दरीमधून आणून इथे ठेवलेलं आहे. तर बारायकर परिवाराला बारायकर परिवाराचे खूप खूप आभार की या तोफा ज्या आता आपल्याला बघायला भेटतात या त्या संस्थेमुळे बघायला भेटते. तर अशा प्रकारे ह्या दोन तोफा आहेत.
तर जय शिवराय मंडळी, ही आसावा किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.